शरद पवारांचा नाद, कारकीर्द बाद. राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना हे महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्ष होत. त्या दोघांचेही मतदार एकच आहेत. त्यांचे एक दुसऱ्याला मतदान ट्रान्सफर होत नाही. त्यामुळे एकाचा शेवट तर दुसऱ्याचा कळस असेच चित्र समोर येते. शरद पवार हे राष्ट्रवादीचे कर्ते धर्ते असल्याने समोर हातपाय मारूनही उपयोग नाही. शरदरावांनी शिवसेनेच्या भल्याबाबत केव्हाही विचार केलेला नाही. लांब कशाला, लोकसभेचेच उदाहरण घ्या. भाजपा व केंद्र सरकार यांच्या यंत्रणांना अंगावर घेऊन ठाकरेंनी महाराष्ट्रात भाजपाची पुरती वाट लावली. हे सर्व जग जाहीर असतानाही शरद पवार गट मात्र 10 जागांमध्ये 8 जागा जिंकून स्ट्राईक रेटवर रेवड्या उधळत राहिला. काँग्रेस, भाजपा, इतर सर्व पक्षांना हे ठाकरेंचेच यश वाटते. पवारांना मात्र हे मान्य नाही. त्यामुळेच महाविकास आघाडीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता जास्त वाटते. ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून पसंती दिली असतानाही पवारांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी अनुभवाचा मुद्दा काढला होता. नंतर मात्र पवार शिंदेंसोबत वर्षभर बैठका घेऊ लागले. माहीत नाही महाराष्ट्राच्या विकासाचे कोणते धोरण ठरविले. अजित पवारही अर्थमंत्री म्हणून सोबत गेले. शरद पवार कधी कोणाला दगा देतील सांगता येत नाही. ठाकरेंनी नवा डाव मांडला नसता तर 2019मध्येच काँग्रेस राष्ट्रवादी नामशेष झालीच होती. महाविकास आघाडीच्या नावाखाली त्यांना संजीवनी मिळाली आहे. आता सुद्धा भाजपमध्ये गेलेले काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते परत येतील, पण त्यांना पुन्हा निवडून येण्याची गॅरंटी फक्त ठाकरेच देऊ शकतात. ठाकरेमुळेच भाजपाचा पराभव झाला हे दानवे, विखे, गावित, निंबाळकर, भामरे, तावडे, गडकरी मान्य करतात. ठाकरे भाजपाची पाळेमुळे हलवू शकतात. पवारांचा नाद करण्याची गरज नाही. महाराष्ट्रातील जनता पवारांच्या राजकारणाला विटलेली आहे. त्यांच्या धरसोड वृत्तीने पंतप्रधान होता आले नाही व महाराष्ट्रालाही पंतप्रधानपद मिळाले नाही. मोदी शहा ठाकरेंचा नाद करून तोंडावर आपटले, त्यांना अयोध्येतील श्रीरामही प्रसन्न झाले नाही. पवारांची संगत करण्याऐवजी वंचितला बरोबर घ्यावे, तीच मते निर्णायक ठरतील. शरद पवार, अजित पवार, भाजपा, शिंदे विरुद्ध ठाकरे काँग्रेस लढत झाली. मुस्लिम मतांनी ठाकरेंना वाचवले खरे, तर हीच सल भाजपा व शरदराव यांना आहे. ठाकरेंना मुस्लिम मतदान झालेच कसे हे त्यांना न सुटलेले कोडे आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.